में योगा के क्षेत्र में एविडेंस बेस्ड थेरेपी को भी प्रोत्साहित कर रहे हैं इस दिशा में दिल्ली के एम्स ने भी बहुत अच्छा काम करके दिखाया है एम्स की रिसर्च में सामने आया है कि योग की कारिया और न्यूरोलॉजी डिसऑर्डर के उपचार और विमेन हेल्थ संपूर्ण जगभरात योगाच्या प्रसारासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचं योगदान मोठं आहे त्यामुळे योग चिकित्सा पद्धतीची व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढल्याचं त्यांनी सांगितलं लठ्ठपणाची समस्या दूर करण्यासाठी आहारातून तेलाच प्रमाण दहा टक्क्या पंतप्रधानांनी यावेळी संपूर्ण जागतिक समुदायाला आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या आपल्या संबोधनानंतर योग सत्रात त्यांनी भाग घेतला त्यांच्यासोबत तब्बल तीन लाख लोक सत्रात सहभागी झाले कार्यक्रमाला केंद्रीय आरोग्य आणि आय। आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त अहमदाबाद येथे स्थानिकांसोबत नागपूरच्या धनतो इथल्या यशवंत स्टेडियम इथे आयोजित कार्यक्रमात नितीन गडकरी उपस्थित होते नमस्कार